खारीबाटा या आमच्या कसमादे पट्ट्यातील एकच डीलरशिप दिली, ती म्हणजे माझ्या गावालाच. माझ्या गावाशेजारी असलेलं दहिवड ते भगवान पवार रिटायर गुरुजी यांच्याकडे आहे आणि आम्हाला जी गोष्ट लागते सुविधा तिथं मिळते, ही फार चांगली महत्त्वाची गोष्ट आहे. आणि एक राणे सरांना मी एकच विनंती करतो की जे प्रोडक्शन आहे या प्रोडक्शनमध्ये थोडंफार बी काही कमी जास्त करू नये. तुम्हाला याच्यात भरपूर मिळेल, फक्त याच्यातनं कंटेंट कमी करू नका, एवढीच माझी तुम्हाला हात जोडून परमेश्वराजवळ ही प्रार्थना करतो.
धन्यवाद. मोलाची माहिती, तुमचं कमेंट या ठिकाणी आम्हाला खूप मोलाची होती. आणि क्वालिटीच्या बाबतीमध्ये सांगायचंच झालं तर आपण क्वालिटीशी कॉम्प्रोमाइज केली नाही, म्हणून तर आत्तापर्यंत ही काय जी काही गरुड भरारी आपण महाराष्ट्रभरात आणि महाराष्ट्राच्या बाहेर घेऊ शकलो, याचं कारणच ते आहे. तर क्वालिटी आपण चांगलं ठेवणारच आहे. या, तुमचा पूर्ण परिचय द्या आणि तुमचं जे काही मत आहे ते मांडा.
मी दशरथ विकाजी उगले, तालुका सिन्नर, गाव पाटपिंपरी. राणे साहेबांचं प्रॉडक्ट मी तीन वर्षापासून वापरायला लागलो. ते आमचे मित्र रावसाहेब पाटील खैरे आणि त्यांचे चिरंजीव अभिषेक खैरे यांच्या मार्गदर्शनाने त्या प्रॉडक्टची आमची सुरुवात झाली. शेतकरी बांधवांनो, आम्ही सर आम्ही नाईन्टी हा शब्द ऐकला होता, पण नाईन्टीला पिकअप करून आणि तुम्ही झाडं डोलायला लावली, ही कमाई फक्त Sainath Rahaneच करू शकतात, ही आम्ही प्रत्यक्ष शेतात बघतोय. एवढंच नाही सर, तुमचे सगळे प्रॉडक्ट आता मी क्रमशीर वापरू राहिलो आणि अतिशय सुंदर बाग माझी उभी आहे. त्याच्यानंतर मी कांद्याचं प्रॉडक्ट रावसाहेब पाटलांना विचारलं तर ते म्हणे वापरू शकता. म्हटलं ते वापरायचं कसं? मग त्यांनी सांगितलं का दोनशे लिटरच्या बॅरलला तुम्ही कॉक बसवा आणि तुमचं समजा एकरी किती वेळ पाणी चालतं त्या पद्धतीनं ते सोडा आणि त्याचाही त्याला उपयोग होऊ शकतो. तर तो नक्कीच उपयोग झाला. मी बऱ्यापैकी कांदा लावतो, पण डाळिंबाकडे शिरल्यामुळं कांदा कमी केला आणि कांद्यासाठी पिकअप नाईन्टी वापरलं. आणि मी सर तुम्हाला खरं वाटणार काय माहीत नाही, परंतु लाल कांद्याचं फारसं उत्पादन मिळत नाही, पण मी एकरी एकशे पंचवीस क्विंटल माल विकला आणि त्याचं सरासरी मला दोन हजार रुपयाचा पडतळ भाव मिळाला आणि अतिशय उत्कृष्ट पैसे झाले. दुसरं असं, आत्ता माझ्याकडे वांगे चालू आहे, त्या वांग्याला मी पिकअप नाईन्टी दिलं तर त्या वांगे ज्यावेळेस मार्केटला जातात त्याच्यावर झुंबड पडते, कारण त्याला इतका ब्राईटनेस आहे आणि त्याची क्वालिटी एवढी सुंदर आहे का मी तुम्हाला सांगितलं तुम्ही खरं ते पिकं डोलायला लावले, झाडं डोलायला लावले, आम्ही फक्त माणसं डोलताना पाहत होतो नाईन्टीनी.
आता तुम्ही पिकअप करून ते इकडं वापरलं, काय जादू आहे ती माहीत नाही आपल्या यांनी सांगितलं राजस्थानी भाईंनी तशा पद्धतीनं. तर अतिशय सुंदर काम Sainath Rahane सरांचं चालू आहे. सुमित अतिशय सुंदरपणे काम करतो, त्यांचं कुटुंब अहोरात्र त्याच्यासाठी जळतं आणि त्यांचे जे सहकारी म्हणजे त्यांच्याबरोबर काम करणारे रावसाहेब पाटील, अभिषेक, हे आम्ही त्यांना रात्रीचं सुद्धा फोन करतो सर, ते आम्हाला कामात असले तरी त्यांचं काम बाजूला ठेवून मार्गदर्शन करतात आणि वापरतात सगळे प्रॉडक्ट. माझ्याकडे आता मी प्लॉट वाढवला एक एक परत एक एकरचा वाढवला, कारण याच्यापूर्वी मी स्पष्ट आणि क्लिअर सांगतो की मी शेतीत आम्ही एकतर सिन्नर तालुक्यातले दुष्काळी माणसं, आमची परिस्थिती इतकी वाईट होती का पाऊस पडत नाही, पडला तर पीक यायचं, पीक जर आलं तर ते अर्ध्यावरच सोडून द्यावं लागायचं, पाणी पुरायचं नाही आणि एवढे करून आलं तर भाव मिळायचा नाही. त्याच्यामुळं त्या शेतीत पूर्ण नैराश्य होतं. आतापर्यंत माझं साधारण अठ्ठावन्न एकोणसाठ वय चालू आहे, मी शेतीत काही सेल केली शेवटी, कारण काही मजाच नाही त्याच्यात. काय आपण म्हणतो ना त्या प लाखाचे धंदे आणि पावभाजीचे वांदे, तसे नुसते शेकड्यांनी एकर माझ्याकडं शेती, माझा सात बारा होता, परंतु त्याच्यातून काहीच फारसं निघत नव्हतं. परंतु प्रामाणिकपणे सांगतो का सरांच्या माध्यमातून आम्ही त्या डाळिंब क्षेत्रात आलो आणि आम्हाला उत्कृष्ट उत्पादन मिळायला लागलो. आणि आता त्या शेतीत पैशाचा भाग सोडून द्या, परंतु जो आनंद आहे, जे स्वास्थ्य आहे आणि जे समाधान आहे, ते अशा पद्धतीचे प्रॉडक्ट आले सेंद्रिय पद्धतीचे, त्यांनी समाधान वाटायला लागलं. नाहीतर आता ठीक आहे, मग आमचे आपले इथं औषधाचे दुकानदार असले, वाईट वाटेल त्यांना का त्या लोकांनी सर डाळीचं पीठ एम पंचेचाळीस म्हणून विकलं आणि अशा पद्धतीनं फसवणूक शेतकऱ्यांची करून शेतकरी आतापर्यंत नाडला गेला. त्यांचे बंगले, त्यांच्या क्रेटा गाड्या उभ्या राहिल्या, आमच्याकडे नवीन नवीन दुकानदार आले आणि आम्ही शेती विकायला लागलो. जे ही वस्तुस्थिती होती. परंतु काही प्रामाणिक माणसं एक जे खरोखर अध्यात्मामध्ये त्यांचे दुकानं आहे, ते प्रामाणिकपणे काम करतात, त्यांनी अशा पद्धतीचे प्रॉडक्ट आम्हाला सुचवले आणि त्याच्यातून आम्हाला तसं आम्ही स्वाध्यायामार्फत हे प्रयोग पूर्वी करायचा प्रयत्न केला होता, परंतु ते स्वतः बनवायचे होते. आता स्वतः शेतकऱ्याला कसं आपल्याला आजीच्या बाटव्यातल्या मुलीनं डोकं नाही बंद होत, मेडिकलमधून आणलेल्या गोळीनं आपलं पटकन डोकं बंद होत, कारण तिला आपण पैसे द्यायला राहत्या. एक्झॅक्ट शेतीचं तसंच आहे आपलं. आता ही राणे साहेब त्याची प्रॉडक्ट कॉस्ट काही माहीत नाही, पण फारशी किंमत नाही म्हणून आपल्याला त्याची किंमत वाटत नाही. आम्ही त्यावेळेस ते स्वतः बनवायला सांगितले होते आणि त्या गोष्टी आम्हाला जमल्या नाही. पण योगायोगाने दुसरा टप्पा आमचा आला का सरांनी हे प्रॉडक्ट बनवले आणि त्याचे चांगले रिझल्ट येऊ राहिले. सगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट अतिशय उत्कृष्ट आहे. पिकअप नाईन्टीला तर ते लाजवाब आहे, त्याच्या बाबतीत बोलायचंच नाही, कारण मी एकाच पिकावर नाही तर त्या सगळ्या पिकांवर त्याचे प्रयोग केले.
क्रमशीर चालू आहे आणि त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर मिळतात. या वर्धापन दिनाच्या रहाणे कुटुंबाला हार्दिक शुभेच्छा. त्यांना असं काम करण्याची प्रेरणा, बुद्धी, सुबुद्धी त्यांना देव, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, निरामय स्वास्थ्य मिळो अशी भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. आणि त्यांनी अजून या संदर्भात असेच विशेष असं काम करावं, बी टीम तयार करावी, शेतकऱ्यांपर्यंत त्यांचे बाग प्रत्यक्ष बघता येईल अशी एक व्यवस्था काहीतरी करा, प्रॉडक्ट करा. अशी मुलं तुमच्या कुटुंबात असतील त्यांना याचं ज्ञान द्या आणि आमच्या शेतांवर पाठवा, कारण प्रत्येक शेतही वेगळ्या पद्धतीचे, प्रत्येक वातावरण वेगळ्या पद्धतीचं आहे, त्यामुळे तिथं प्रत्यक्ष गेल्यानंतर तुमच्या या गोष्टी लक्षात येतात. आम्हाला आता दवंगे सरांनी खूप छान मार्गदर्शन केलं, परंतु ते त्या त्या पद्धतीनं समजा रासायनिक औषधांच्या बाबतीत ते सांगितलं, सगळं लक्षात राहील असं राहत नाही. प्रत्यक्ष हे आलं, आता रावसाहेब पाटील आमच्याकडे प्रत्यक्ष दररोज फोटो घेतात, येतात, बघतात आणि त्याच्यामुळे आम्हाला सुंदर उत्पन्न मिळतं. पण आता ते कुठंवर जाणार आहे प्रत्येकापर्यंत? अशा पद्धतीनं एक सुंदर काम. परत तुम्हाला या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तुमची भरभराटी हो ही भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो.
उगले साहेब धन्यवाद. या ठिकाणी राहणे ॲग्रोचं जे काही प्रोडक्ट पिकअप नाईन्टी असेल, रिपॉल असेल, या पिकाचा आपण.